तर आपण आलेलो आहे रत्नागिरी जिल्ह्यातील कुवेया गावामध्ये इथे जिवंत देखावा पाहण्यासाठी तर या देखावामध्ये आपण पाहणार आहोत स्पर्धेमध्ये दो दुसरा क्रमांक आलेला आहे रत्नागिरी मतलब म्हणजे पूर्ण कोकणामध्ये तर कसं आहे यांचं जिवंत देखावा ते पाहूया आपण तर आता जिवंत देखावा दाखवायला सुरुवात केलेली आहे विषय आहे माया ममतेचा उद्धार मातला अहंकार तया होतो कर्माचा शक्ष सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम शिवसंकल्पाच्या कुंडळीला वादान प्राप्त करणारे शिव गोविनंदन मंगलमूर्ती शिकणार हिंदमी स्वराज्य जेवणाचे आवाज मांडणारे पुण्यश्लोक छत्रपती आणि पावन चरणीत्रिवार अभिवादन श्री सत्यनारायण उत्साई मंडळ यांच्या यांच्यातर्फे उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत वर्षी नये सादर परंपरेला अनुसमन मंडळाने होतो कर्माचा साक्षात्कार माया ममतेचा उद्धार मातला अहंकार तया होतो कर्माचा साक्षात्कार सागर बदल तो देखावा राजा बघीला आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी ब्रह्मदेवाची तपश्चर्या करू लागला तो क्षम ओ ब्रह्मदेवा मला माझ्या पूर्वजाचा उच्चार करण्यासाठी प्राप्त होणार आहे परंतु पूर्वजाचं स्मरण करता मी या ठिकाणी करेन होगीर धन्य झालं ब्रह्मदेव धन्य झालो बघीर तुझ्या तपास ते वरदान प्राप्त करते आपले दर्शन झाले आणि माझ्या मनामध्ये आनंदाच्या लहरी निर्माण झाल्या परंतु ब्रह्मदेव माझे पिता आणि पूर्वज यांची तपश्चर्या सफल का झाली नाही त्यांचा काय अपराध होता ब्रह्मदेव आपण नाही दर्शन दिला नाही वरदान दिला हा तुझा अभ्रम आहे तपश्चर्या कोणाची असफल होणार नाही मनोभावे केली तपश्चर्या सफल होणारच परंतु आपले दर्शन आणि वरदान यांच्यापासून आमचे पूर्वज वंचित राहिलेच ना भगीरथ पाप आणि पुण्य एकमेकांच्या पूरक आहे तुझ्या पूर्वजाचे सत्य कर्म आणि दुष्कर्म त्याच्या मुळाला प्राप्त झाला म्हणून तपस्या सफल झाली नाही परंतु भगीरथ तुझ्या पुण्याची तुला प्राप्ति झाली म्हणून तुझी तपस्या सफल झाली ब्रह्मदेव काय असंही होत का कि विद्यार्थ पूर्ण पाप त्याच्या मुलाला प्राप्त होत आहे असा सृष्टीचा नियम आहे तुझे ही तपस्या जगाच्या काळा कोपऱ्यात सर्वांना उदाहरण देऊन जाईल आणि तुझी तपस्या तुझ्या मुलाला मिळेल जेवढे कडी युगामध्ये कष्ट करावे लागतील तेवढंच त्याचं लोक कारण शोधत राहतील परंतु ब्रह्मदेव मला या संकटातून बाहेर येण्यासाठी काय करावं लागेल बघेर गंगा पृथ्वीवर येतात तुझ्या पूर्वजांचा आशीर्वाद सफल होणार तेव्हा तू गंगेची तपशा करावी ब्रह्मदेव

स्वर्ग लोकातून पृथ्वी लोकात जाण्यासारखी क्रोधित झालेली आहे आणि तिच्या प्रभावाच्या वेगानं चाली सृष्टी नष्ट करणार आहे ती परंतु बघिर खबर नको मी गंगेचा वेग कमी करून तुझ्या पूर्वजांचा उद्धार करेन बघिर तो निश्चिंत राहिर जा त्या गंगेला पाचारण कर गंगा माते जगत हो गंगा माते जगत हो बंगे बंगे आपला हा तीव्र वेग तिच्या या हत्काराचा परिक्रमा देत आहे गंगा गंगा याला नष्ट करावंच लागेल शक्ती आणि वेगाच्या अभिमानाला तुझा उत्तरी तू विसरली आहे आता राह तुला कायम की या माझ्या शेटेमध्ये बंद माझा अभिमान तर तेव्हाच नष्ट झाला असता जर मी तुझ्या चरणाशी आले असते देवस्ता आपल्या मस्त विराजमान आहे ते काय झालं ते काय झालं आपण त्या गंगा मातेला जगेमध्ये बंद केलं तिला धरतीवर प्रवाहित करा प्रभू धरतीवर प्रवाहित करा नाही भगीरथ नाही तो पर्यंत गंगेचा अहंकार नष्ट होत नाही तो पर्यंत तो पर्यंत ती जगेमध्येच बंद राहणार कसला भीमा कसला अहंकार प्रभू भगीरथ पाहिलं नाही का गंगा आपल्या प्रलयात आम्हाला सुद्धा प्रवाहित करण्याचा प्रयत्न करत होती तिला गर्व आहे की या जगात कोणाच्या प्रभावा समोर टिकू शकणार नाही अहंकार हा नष्ट झाला पाहिजे बघितलं या गंगेचा अहंकार नष्ट झालाच पाहिजे परंतु प्रभू त्या उद्देशाने गंगा माता धरतीवर आली तो उद्देश मागेच राहिला हे कसं होणार प्रभू ते कस होणार भगीरथ तुम्ही कधी पाहिला की कोणत्याही अहंकारात आणि अभिमानाने कोणाचा उद्धार अथवा कल्याण को केला आहे परंतु प्रभू जोपर्यंत गंगा जटेतून बाहेर येणार नाही तो पर्यंत कसं करणार तिचा अभिमान भंग झाला आहे आपण त्या मला वरदन दिलं होतं प्रभू माझ्यावर दया करा देवा देवा महादेवा माझ्यावर तुका करा हा भगीरथ गंगेच्या भारत मुक्त होईल आपण भारमुक्त कसा होणार प्रभू सर्वजण आपल्याला गंगेश्वर बोलेल धन्य झालो माते आज मी धन्य झालो तुझ्याने हा पुन्हा होणार आहे धन्य झालं माते हे भगीरथ मी गंगेला मुक्त करत आहे भगवान शिवशंभूच्या जटेतून गंगा वाहायला लागली आणि पृथ्वीवर प्रकट झाली राजा भगीरथाचे पूर्वजीव झाले आणि असं होत असता असता ही सृष्टी पाना फुलाने सोडून गेली मस्त राजा भगीरथाला आपल्या गंगा मैयाला गंगा मातेला पृथ्वी तळावर आणली आणि आपले पूर्व जिवंत केनघोर तपश्चर येणं ही त्याला सिद्धी प्राप्त झाली आणि देखावातून आम्हाला असं सांगावं असं वाटत कोणतीही असफल गोष्ट साध्य करायची असेल तर चिकाटी असणं आवश्यक आहे अथक प्रयत्न करणं गरजेचं आहे माझ्या या शाळेतील विद्यार्थ्यांना सुद्धा सांगावंच वाटत आपण नियमित अभ्यास करा चांगल्या गुणाने पास व्हा म्हणजे आपण चांगल्या पदावर नोकरीला लागू आपण मध्ये घडून न जाता पुस्तकामध्ये घ्यान द्या आप जेणेकरून आपण चांगले प्रयत्न केले तर आपल्याला यश चांगले मिळेल हे या देखाव्यातून या भगीरथानं केलेल्या तपश्विरेतून आपल्याला सांगावंचं वाटतं आपण बायका वरांची जबाबदारी झटकून हिमालयात निघून जातो देवाने माणूस बनवला तो आपली जबाबदारी समर्थ पार ठरला ह्यातून सुटका व्हावी या आपल्या स्वार्थापाई साधू बनला काय मनात

आणि त्यापासून पळ काढतो इतकेच नव्हे तर सोन घेऊन जादूचे काही वाई प्रयोग करून स्वतःला अवतारी होतो आणि लोकांच्या शक्तीशी खेळतो अरे हे सुद्धा पापाच आहे ये बात नाही का देख वा, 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 वा। बोड़ बोड़ तो जमाना फिर अरे वाह वाह स्वतः मात्र भोंगी पाखंडी बहुत आप और जरूर कहीं दैवी अवतार तो असा वाह तो वाह वाह वा। अरे तू त्या गोळ्या भाबड्या लोकांना फसवू शकशील पण माझ्यासारख्या ज्ञानी तपस्याला कोणीच फसवू शकणार नाही आत्ताच्या आत्ताच तुझा ढोंगी मुखवटा फाडून टाकतो आणि तुझे खरे रूप गावकऱ्यांसमोर ईश्वर तुझ

भक्तांच्या समाधानासाठी जे काही करतात जे काही देतात त्यांनी आनंदाने स्वीकारतात शेवटी भक्तांची खरी श्रद्धा हीच माझ्यासाठी सर्व श्रेष्ठ